शेतकरी बंधू नमस्कार. श्री गजानन ॲग्रो पॅटर्न खामगाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज बापू आणि मी जेव्हा बापूच्या शेतात के गोल्ड सोडलं त्यावेळेस तिथं व्हिडिओ शूट बनवली आणि नंतर जाधव सरांचा फोन आला की बा मी आज गावी आलेला आहे संभाजीनगरवरनं आणि शेतात आहे, तर या. मग आज आवर्जून इकडं आलो आणि इकडं आल्यानंतर आणखी आम्हाला ज्या व्यक्तींची गरज आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. आज आपण अजून व्यापारात उतरलेलं नाही आहे, परंतु सांगलीचे पण व्यापारी इथं आलेले होते. मग अनाशे नानांनी थांबून ठेवलं की बा तुम्ही थांबा, सांगलीचे व्यापारी येत आहेत. तर आज इथं आलेलं आहे आणि आपण आधी परिचय करून घेऊ. दादा आपलं नाव?
सतीश खोत, सांगली.
दादा आपलं नाव?
पोपट कदम, सांगली.
सांगली.
दीपक देशमुख, शिरसगाव देशमुख, तालुका खामगाव.
नाना?
अशोकराव जाधव, पिंपळगाव, सिंदखेड राजा.
आपण आधी पाहुण्यांकडे जाऊ. मला आपण आता दादा आधी आपण सांगा की बा प्लॉट कसा वाटला हा इथं आपल्याला?
प्लॉट एक नंबर आहे.
आणि आपल्याकडच्या हळदीला जर कम्पेअर करतो म्हटलं, आपल्याकडच्या हळदीची हाईट किती असते किंवा कंद किती असतो हे सांगितलं तर आणखी चांगलं वाटेल.
नाही, हाईट तर ही सरासरी एवढी राहते.
हां.
कंदमध्ये 2-2.5 किलो, एखादा 3 किलो.
दोन हां, तुमच्याकडं?
आमच्याकडे.
हां हां हां. आणि आपण काय सांगाल या प्लॉटबद्दल?
प्लॉट आता एक नंबरच आहे असा. आमच्या इकडे पण असाच येतो, पण तो फुटवे थोडे कमी असतात.
जास्त येतात.
फुटव्याला जास्त आहेत.
हा, फुटव्याला जास्त आहे. अतिशय एक नंबर, म्हणजे ऑर्गॅनिकमध्ये करून एक नंबर झालेला आहे हा.
दादा आपण काय सांगणार या प्लॉटबद्दल?
एक नंबर.
बापू आपण जवळजवळ बहुतेक एक महिना झाला ना?
हो, एक महिना.
एक महिन्याआधी बरोबर या प्लॉटला होतो जेव्हा आपण हिंगोली जात होतो. सकाळी आपण 7-7:15ला या प्लॉटला होतो, म्हणजे सूर्य उगवण्याची वाट पाहिली होती गावाबाहेर आपण. तर आज रोजी काय वाटतं या प्लॉटबद्दल आपल्याला?
हा आज योगायोगच आहे, कारण की आपण बरोबर एक महिन्याने या प्लॉटला व्हिजिट दिलेली आहे. त्यावेळेस हा प्लॉट पूर्ण ग्रीन होता आणि आता फक्त या थंडीमुळे थोडा थोडा याला शेंड्यावरती थोडं करपलेलं आहे, तो हा थंडीचा इफेक्ट आहे. बाकी प्लॉट एक नंबर आहे आणि कंद पण जवळजवळ 2 किलोच्या वरतीच राहील. आता कंद मोजून घेऊ आपण.
बरोबर, आज मापणार आहोत आपण कंद किती भरतो ते.
एक अंदाज. क्वालिटी चांगली आहे
आज आपण 2 कंद इथं काढलेले आहेत. एक ॲव्हरेज कंद काढला एकदम हलका आणि एक थोडा चांगल्या पद्धतीचा जो कंद आहे तो काढलेला आहे. आपण बघू शकता कंद पण आलेला आहे इथं.
बेण्यासाठी.
तर हा कंद आहे,
झाडीला चांगलं वाटतं आहे का नाही?
चांगलं. अजून पण भरणार ना?
इकडे देणार
अजून भरणार.
आणि याच्यात ताकद आहे.
हो, ताकद आहे ना, अजून भरणार.
तुटू नका देऊ.
आता किती?
काय वाटतं दादा कंदाबद्दल आपल्याला?
8 महिने, अजून महिना आहे ना.
असा पकडा त्याला उभं आडवा.
ना ना, असं उलटा करा. हां भाऊ, आपण काय सांगणार कंदाबद्दल?
हम्म.
शेंग, त्याची साईज, जाडी?
साईज चांगली आहे, अजून थोडं, अजून पण भरेल तो.
फुगेल अजून.
फुगेल, अजून फुगेल.
बरोबर आहे. हां, अजून फुगेल.
हो.
तो दाटला तो बेड छोटा झाल्यामुळे दाटलेला आहे.
अजून.
हां.
हां, बेड
बेड कमी झाले,
दादा आपण
अजून थोडा मोठा पाहिजे.
बेड मोठे पाहिजे होते.
पुढच्या वर्षीचं नियोजन आमचं सरळ 6 फुटा बेडमध्ये आहे, कारण 4 फुटात बऱ्याच ठिकाणी कंद दाटलेले आहेत.
हो, दाटलेले आहेत. हां.
हो, दाखले.
जेवढेही प्लॉट आहे तेवढे प्लॉट आमचे बेडनं मार खाणार आहे. आमचे जर बेड मोठे असते ना तर मी आज अजून 1 किलोने वाढलो असतो, कारण पूर्ण दाटलेला आहे.
तर
बापूंचा कंद, बापू आपण पाहुण्यांना सांगा आपला कंद किती आहे म्हणून.
पाहुण्यांना मी अगोदरच सांगितलं की आज 2.75 किलोचा कंदा आहे 15 दिवसा अगोदर.
2.75 किलो
ॲव्हरेज कंदा जसा आपण तो काढला ना तसा ॲव्हरेज कंद त्यांचा 2.75 किलोचा आहे.
माझा एका महिन्यात 600 ग्रॅम कंद वाढला.
असा जर पाहून काढला,
वाढला.
हां, 3.5 किलोच्या आसपास त्यांचा कंद भरायला पाहिजे, 3.25 3.5च्या आसपास आज. चालेल, आता आपण माप घेऊ, किती वजन घेऊ, किती होतं आहे म्हणून.
बघेन चांगली अजून.
हो, अजून आहे ना, अजून एक महिना आहे ना.
धन्यवाद.
धन्यवाद.